केंद्रीय मानव अधिकारी सेवा संघटना नवी दिल्ली शाखा नवी मुंबई, कामोठे पनवेल ह्या ठिकाणी आयोजित करण्यात आली. कार्यक्रमाची रूपरेषा, मार्गदर्शन व ID वितरण मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. राष्ट्रीय अध्यक्ष श्री संदीप गौतम सर, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष श्री अनिरुद्धजी भोयर, तसेच इतर मान्यवर मनोजजी चौरे साहेब, सौरभजी रामटेक, समाधान तिरपुड, ॲडव्होकेट अमोल चौरे, महाराष्ट्र वक्ता स्वप्नील भोवते, केंद्रीय मानव अधिकारी सेवा संघटना नवी मुंबई अध्यक्ष प्राध्यापक SP Patil sir, सूत्रसंचालन प्राध्यापक स्वरा बिंद्रा मॅडम व इतर सभासद. नवी मुंबई शाखेच्या वतीने प्रथम मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. काही सभासदांना ट्रॉफी देऊन पुरस्कृत करून ID कार्डचे वितरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. मान्यवरांनी आपल्या शैलीतून सभासदांना मार्गदर्शन दिले.
लगता होगा कि I card दे दिया, अभी क्या होगा इसका? ये I card का मतलब क्या है? ये जो अभी रिबन गले में डाला है, एक I card मिला है, उसका क्या मतलब है, क्यों दिया है? बहुत सारे I card market में मिल सकते हैं, इसका क्या वेटेज है, क्यों दिया है, इसके लिए मुझे बोलना थोड़ा सा जरूरी लगा। दूसरी चीज, कुछ ट्रॉफी भी दी गई, बट ट्रॉफी का उद्देश्य क्या था इसमें? हमारे प्रोफेसर पाटिल जिला अध्यक्ष नवी मुंबई इतना अच्छा कार्य किया आपको यहाँ एकत्रित करने का, और बहुत 2-3 कार्यक्रम ले चुके हैं वो, और जगह जगह लोगों को जागरूक कर रहे हैं। वो अच्छे कार्यों के लिए, उत्कृष्ट कार्यों के लिए वो एक ट्रॉफी अवार्ड इनको दिया गया था, जो आज इनको प्राप्त हुआ है। ये लगभग 1.5 साल से कार्य कर रहे हैं संगठन में, इसके बाद इनको ये आज सम्मान यहाँ पे दिया गया।
आपले कर्तव्य आहे की विकासासोबत मानवतेचा आवाज दडपला जाऊ नये. आजच्या या प्रसंगी आपण सर्व मिळून अशी प्रतिज्ञा करूया की मानवी अधिकार प्रत्येकाचे हक्काचे असतील. आजच्या प्रमुख पाहुण्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो आणि त्यांनी आमंत्रण स्वीकारून आजचा कार्यक्रम सुशोभित केला. तसेच आमचे कार्यकर्ते, सदस्य, स्वयंसेवक जे समाजात मानव अधिकाराचे कार्यरत आहेत त्यांनाही मी विशेष अभिवादन करतो. हा कार्यक्रम केवळ समस्यावर चर्चा करण्यासाठी नाही आहे, तर उपाय शोधण्यासाठी, सबलीकरणासाठी आणि सकारात्मक बदलासाठी आहे. आपण सर्वजण मिळून अशी समाज रचना घडवूया या जिथे न्याय, समानता, मानवता ही केवळ आदर्श नसून प्रत्यक्ष वास्तव्य असेल. तरी धन्यवाद. जय हिंद, जय मानव.
तर I hope की आपण ज्या विषयाला घेऊन हे सुरुवात केली होती की आपण सगळे सुशिक्षित होऊयात, सुशिक्षित दृष्टिकोनातून आपण सगळं बघायला लागलो तर आपल्याला अन्याय दिसून येईल, समजून येईल आणि त्यावर आपण आळा घालू शकू. आमचे महाराष्ट्राचे आमचं म्हणजे सौभाग्य आहे की ते नेहमी आमच्यासोबत असतात. प्रत्येक गोष्टीत ते आम्हाला सहकार्य करतात, गाईड करतात. ऑफिशियली कसं एखाद्या गोष्टीला न्याय द्यायचं हे त्यांच्याकडनं शिकावं. त्यांच्या सोबतीला मनोजजी चौरे विदर्भ अध्यक्ष आहेत. हे लोक दोन्ही आमच्या सोबतला असतात. ते कसंही काम असो ना, त्याला पूर्णत्वास कसं न्यायचं, त्या गोष्टीला न्याय कसे मिळवून द्यायचे यांच्याकडे पूर्ण प्रयत्न आहे.
सगळे आव्हान आपल्याला जर थोपवायचे असेल तर ज्ञानाचा दिवा घरात लावला पाहिजे, वैचारिक दिवा आपण पेटवला पाहिजे, आपल्या मुलांना आपण सशक्त केलं पाहिजे शिक्षणाच्या दृष्टीनं आणि तत्वांच्या दृष्टीनं. त्यामुळं मी अजून म्हणतोय, आपली मुलं मुली समाजात फेकायला शिका. तुमचा मुलगा, तुमची मुलगी जबाबदार नागरिक झाल्याशिवाय राहणार नाही आणि दुसऱ्या त्यांच्या स्वतःच्या मित्राला सुधारल्याशिवाय सांगणार नाही की बाबा तू असं कर आणि तू असं कर, तू असं कर, तू तसं कर. सांगायला समाजाशिवाय मोठा गुरु नाही.
Bureau report, HN network.